व्यापाऱ्यांची काय परिस्थिती झाली modi सरकारमध्ये आणि व्यापाऱ्यांचे खरं प्रश्न काय आहे, भाषणबाजी सोडून हे जे जेवढे फॉरेन बँक आले यांच्याकडून काय किकबॅक घेतले माहिती नाही आम्हाला. इलेक्ट्रॉनिक बॉन्ड सारखे काय किकबॅक घेतले असेल माहिती नाही आम्हाला. पण हे लाला राज आलेलं आहे. जानकारी जरुरी RBIचं ते घेऊन येतात, जानकार बनिये आणि ते एक नंबर देतात. सर, माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही त्या नंबरला जरा कॉल करा, जे नोडल ऑफिसर असत, बघा किती टायमात ते फोन उचलतात.
हां बोला.
99% पहिलं फोन उचलणार नाही. त्यांचं काम काय आहे माहिती आहे का? सगळ्यांचे जाऊन ते लोनचे पोर्टफोलिओ खरेदी करायचे आणि मग ते कस्टमरला बोलून ब्लॅकमेल करायचे. माझ्याकडे मेल आहे, त्यांचे नाव आहे.
तर आज भोलासिंग यांनी आपल्याला व्यापार आणि उद्योगाची जी एकदम तळची जी बाजू आहे, एकदम व्यावहारिक बाजू आहे, ती सांगितली. नमस्कार. लोकसभेच्या निवडणुका आता पुण्याच्या बाबतीत बोलायचं तर तोंडावरती आलेल्या आहेत. देशाच्या इतर भागांमध्ये 2 टप्पे पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाकडून भाजप, नरेंद्र modi यांच्याकडून सांगितलं जात आहे की उद्योग, व्यापार या सगळ्यामध्ये भारताने गेल्या 10 वर्षात प्रचंड अशी प्रगती केलेली आहे. आर्थिक विकासाची नवीन नवीन शिखरं काढली जात आहेत, पादाक्रांत केली जात आहेत आणि त्याच्यामधून या देशाच्या विकासाचा मार्ग खुला झालेला आहे इत्यादी. त्याच वेळेला india आघाडी आणि इतर विरोधी उमेदवारांकडून अगदी स्पष्टपणाने फॅक्ट्स फिगर्स सहित मांडलं जाते की या देशामध्ये उद्योग विश्वाच्या नावाखाली अदानी, अंबानी यांच्यासारखी जे बडे उद्योग समूह आहेत त्यांना लाखो नव्हे अब्जावधी रुपयांच्या सवलती दिल्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपामध्ये काही पैसा खंडणीच्या रूपात घेतला गेलेला आहे. असा क्विड प्रोको या दोघांमध्ये आहे, असंही अगदी आकडेवारीसहित मांडलं गेलेलं आहे. आता यामध्ये केवळ ही आकडेवारी आणि सरकारचे दावे यांच्यामधली चर्चा करण्यापेक्षा प्रत्यक्ष या क्षेत्रामध्ये म्हणजे जे स्वतः उद्योग करतात, स्वतः व्यापार करतात किंवा उद्योग आणि व्यापार करणाऱ्यांचं प्रतिनिधित्व जे सरकारकडे करत आलेले आहेत त्यांचं याच्याबद्दलचं नेमकं म्हणणं काय, त्यांचा अनुभव काय, हे समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तो अनुभव लक्षात घेतल्याशिवाय किंवा त्या अनुभव तो लक्षात न घेता आपण याच्याबद्दलचे निष्कर्ष काढणं चुकीचं होईल. आणि म्हणून आपल्यासमोर याच्याबद्दल काही स्पष्टपणाने अनुभव मांडण्यासाठी, सांगण्यासाठी म्हणून भोलासिंग अरोरा हे आलेले आहेत. भोलासिंग अरोरा, तुमचं या indie journalच्या चर्चेमध्ये मनपूर्वक स्वागत. भोलासिंग अरोरा जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या उद्योग आणि व्यापार सेलचे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत, परंतु केवळ त्यांची तेवढीच ओळख नाही आहे. ते शीख समाजामध्ये आणि एकंदरच सगळ्या समाजामध्ये फार मोठं सामाजिक कार्य करण्यामध्ये जवळजवळ त्यांचा पूर्ण वेळ खर्च करतात. ते सिंग सभेच्या माध्यमातून कार्यरत आहेत, गुरुद्वाराच्या माध्यमातून कार्यरत आहेत. कोरोनाचा काळ असेल किंवा इतर एखादं हॉस्पिटल चालवणं असेल, अशा प्रकारच्या सुद्धा गोष्टी या त्यांनी केलेल्या आहेत, करतायत आणि त्याच्यामधून सुद्धा त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य हे सतत चालू असतं. आता आपण त्यांची जी आज विशेष तुमची जी ओळख ज्याच्यासाठी आज आपण ही चर्चा करतो आहोत, त्याच्यामध्ये प्रश्न आहे उद्योग आणि व्यापार यांचा गेल्या 10 वर्षामध्ये नेमका अनुभव काय राहिलेला आहे आणि सरकारची धोरणं असतील, सरकारचा व्यवहार असेल, सरकारच्या घोषणा असतील, या सगळ्याचा ताळमेळ काय आणि कसा लागतो हे तुमच्या अनुभवाच्या आधारे तुम्ही कसं सांगाल आणि काय सांगाल?
नमस्कार, गुड इव्हनिंग, आदाब, सत श्री अकाल, वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. सब तो पहिले तो मी अजित अभ्यंकर साहेबांचा खूप मनापासून आभार मानणार आहे की मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि सर अख्खे महाराष्ट्राला, अख्खे देशाला सांगण्याची गरज नाही आहे की सरांच्या काय महत्त्व आहे आणि ते किती समाजासाठी काय काय करायला पाहिजे आणि कसे डिबेट करतात, त्यांचे काय विचार आहे. पण माझ्यासारखे छोटे कार्यकर्त्याला की जे रस्त्यावर जाऊन काम करतो त्याच्या की व्यापाऱ्यांमधले काय ॲक्च्युअल फॅक्ट प्रॉब्लेम काय आहे, व्यापाऱ्यांची काय परिस्थिती झाली modi सरकारमध्ये आणि व्यापाऱ्यांचे खरं प्रश्न काय आहे, भाषणबाजी सोडून याच्याबद्दल त्यांनी मला बोलवलं, इथे बोलण्याची संधी दिली. पण त्याच्या अगोदर सर मला तुम्हाला असं सांगायचं की मी जे कार्य करतो, मी पत्रकारांची संस्था बरोबर करतो, गुरुद्वारे बरोबर करतो, राष्ट्रवादी बरोबर करतो, ह्युमन राईट्सवर करतो. त्याच्या माझ्या मागचा विषय काय माझ्या की मला असं वाटतं की फक्त हम अंग्रेजों के खिलाफ लढेंगे तो ही हम देशभक्त है, कोई अंग्रेज तो आएंगे नहीं. पण माझी देशाची लढाई काय आहे की माझा जो सामान्य माणूस आहे, ज्याला आता आज आम्हाला अख्खे दुनियामध्ये आम्हाला थर्ड वर्ल्ड म्हणला जातो, आम्हाला काय सांगितलं जातो की आप उभरती दुनिया हो, तिसरी दुनिया हो, फर्स्ट वर्ल्ड नाही हो. माझी लढाई काय आहे की जेव्हा माझा सामान्य नागरिक आणि माझा देश जेव्हा एक नंबर पर्यंत येत नाही तो माझ्या देशाची लढाई आहे. या भावनेतून मी सगळीकडे सगळे प्रकारचं काम करतो. या करोना कालाच्या नंतर नाहीतर व्यापाऱ्यांचे खानदानमध्ये आम्ही जन्म घेतलेला आहे. सरदारजी लोक व्यापारी असतात, व्यापार करतात, आपला काम करतात, ते घेऊन नाहीतर गुरु नानक देवजीचा आदेश घेऊन की नाम जपो, वंड छको, बाट के खाओ और कर्म करो, की खुद की मेहनत करके करो. तो ये उद्देश्य, या उद्देशाने आम्ही जे व्यापार करतो. आता या करोनानंतर मी तुम्हाला एक महत्वाचा स्टेटमेंट देणार आहे, खूप महत्वाचा, की या सरकारने आम्ही जे उद्योग व्यापारी लोक आहे, ज्या रस्त्यावर करणारे व्यापारी असाव नाहीतर शोरूम करणारे व्यापारी असाल, आम्हाला नंगा भुका करून मारून टाकलाय.
नंगा भुका केलं म्हणजे कसं, ते कसं काय?
नंगा भुका करून आम्हाला मारून टाकलाय. त्याच्यातला तुम्हाला एवढं उदाहरण देणार मी, एवढं उदाहरण देणार की प्रत्येक तिसऱ्या माणसाला, सगळ्यात पहिला तुम्हाला मी टॉपिक सांगणार सिबिल ब्युरोचा.
cibil म्हणजे काय?
cibil म्हणजे CIBIL bureau information, की जे तुम्ही लोन घेतात, हा क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरो ज्याच्यात तुम्ही लोन घेतात.
म्हणजे क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरो.
आता हे कशासाठी काढले गेलं सर, त्याची एक्सप्लेनेशन देतो तुम्हाला. हे काढली गेली होते की काही जे नालायक लोक होते जे लोनचा रॉंग फायदा उठवायचे, की एक एक प्रॉपर्टीवर तीन तीन लोन मारायचं, बँकेला फसवायचं. तर एक काय केलं गेलं आहे की एक बँकेला माहीत पडायचं नाही की यांनी लोन घेतलंय की नाही घेतलं, तर एक अशी जे आहे सिबिल ब्युरो तयार केली गेली, ज्याच्यात समजा कुठल्या बँकेने भोलासिंग अरोराला फॉर उदाहरण एक लोन दिला, तर त्याच्यात जाऊन माहिती करतो की एवढे लाखाच्या बँक या प्रॉपर्टीवर भोलासिंगला दिला, तर तिकडे जाऊन बँक चेक करतो.
बरोबर
मी जसंही अप्लाय केला दुसऱ्या बँकेत तर त्याला माहिती पडतो की या प्रॉपर्टीवर लोन आहे.
बरोबर आहे.
तर हे चांगली गोष्ट होती की डबल लोन झाला नाही पाहिजे, सिबिल ब्युरोची गरज आहे. पर या सरकारने त्या सिबिल ब्युरोला अंधाभेरा करून modi सरकारने आमच्या व्यापाऱ्यांची कशी वाट लावली, आम्हाला कसा नंगा भुका केला, ते मी तुम्हाला उदाहरण सहित सांगतो.
काय कसं काय उदाहरण सांगा भाऊ.
उदाहरण असं आहे की समजा आम्ही चुकीचं काम केला, मी पैसे नाही भरले, मी पैसे भरले, मी सेटलमेंट केला, मी नाही केला, याची रिपोर्टिंग आम्ही बँकेबरोबर करतो, याची इन्फॉर्मेशन जाऊन बँक देतो.
बरोबर बरोबर.
आता बँकांनी जाऊन इन्फॉर्मेशन दिली की फला फला माणसानी असा असा सिबिल खराब केला. आता मी तर सेटल केला, मी माझ्या भरला, विषय संपला, मला काही माहिती नाहीये. मी बोल की बाबा मी सेटल केला आणि गेलो. Settlement, one time settlement, settlement हा मला काही माहीत नसतो. एखादी एजन्सी आहे ती मला सांगते एवढे पैसे भर,
नाही नाही, थांबा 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 थांबा, तर तुम्ही एकदम पुढे गेला.
बरं
वन टाइम सेटलमेंटचा प्रश्न आला कसा, कुठे आला, ते जरा तुम्ही म्हणजे मगाशी एकदम स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करा.
ते पण एक्सप्लेन करून सांगतो. ठीक आहे, पहिलं आपण सिबिल बद्दल बोलूया.
हां, तर सिबिलची कन्सेप्ट कळली आपल्याला.
सिबिलच्या माझं असं कन्सर्न करली. आता समजा मी तुम्हाला तुमचे पैसे भरले, तुमच्याकडे लिहून घेतला,
समजा अशी कल्पना करा की मी बँक आहे, मी तुम्हाला एक 10 लाख रुपयाचं कर्ज दिलं, हां, आणि समजा तुमच्याकडनं ते कर्ज व्यवस्थित परतफेड झाली, विषय संपला,
हां करेक्ट करेक्ट, आणि मी लिहून पण घेतलंय तुमच्याकडून
कर्ज मिळालं म्हणून लिहून पण घेतलं.
की बाबा मी घेतलंय, असं असं मला पैसे भेटले, आता माझ्या काही राहिला नाही, माझं सगळं सेटल झाला.
बर बर बर, हां
आता सेटल्ड आणि लिहून घेतला.
हां
आता सेटलचा विषय कसा आला तुम्ही जे मला विचारला.
हां हां,
आता आमच्या व्यापाऱ्यांमध्ये सेटल म्हणजे काय, फुल अँड फायनल पेमेंट हो गई, सेटलमेंट हो गई, खतम हो गया. आता याच्या सेटलमेंटचा विषय लिगल भाषेमध्ये वेगळा आहे, तो बँक तुम्हाला समजत नाहीये, त्याची एजन्सी तुम्हाला समजून घेत नाहीये. मी घेतला, विषय संपला, मी माझ्या गेला, मी एक वर्षानंतर लोन काढायला परत गेलं तर तिथं आलं की अरे तुम्ही तर सेटलमेंट केली. अरे कसली सेटलमेंट केली, मी तर माझे पैसे भरले, यांच्याकडून लिहून घेतलाय. समजा ते म्हणतात असं नाहीये, तर मी काय करतो, सिबिल ब्युरो मला काय मग म्हणतात की तू सिबिल ब्युरोला जाऊन कंप्लेंट कर. मग मी सिबिल ब्युरोला जाऊन कंप्लेंट करतो की साहेब मी असे असं पैसे भरले, यांच्याकडून मी लिहून घेतलेलं आहे की मी असं असं सगळे पैसे दिलेले, हे काही क्लेम करणार नाहीये. तो म्हणतो ठीक आहे, आम्ही बँकेला इन्फॉर्म करू. 1 महिना, 2 महिना, 3 महिना, 4 महिना, 4 महिन्यानंतर त्यांना फॉलोअप केल्यानंतर ते काय म्हणतात, जेव्हापर्यंत बँक येत नाही तेव्हापर्यंत मी काय उत्तर देऊ शकत नाही. आता एखाद्या एजन्सीला तुम्ही जज सारखा आमच्या डोक्यावर बसवलेला आहे. आता मी तुम्हाला हजारो लाखो केसेस आहे, गव्हर्नमेंटनी काढा. मी पर्सनली माझे जे नातेवाईक, माझे जे फ्रेंड्स आहे, जे बँकामध्ये मॅनेजर झालेले आहे, त्यांच्या असं म्हणणं आहे की ICICI bank झाली, जनता सहकारी बँक झाली, या लोकांनी पर्सनल गोल्ड लोन पर्सनल लोनच्या नावाने दाखवून लोकांचे सिबिल खराब केलेले आहे, भरलेले पैसे आहेत, चुकीची रिपोर्टिंग केलेली आहे, चुकीची रिपोर्टिंग केलेली सिबिलला. ठीक आहे, चला, मी काय म्हणतो, एखादा टाइम चुकीची नाही केली असेल, बाय मिस्टेक झाली असेल, त्याची सुनवाई तर असली पाहिजे ना.
हां, हो हो.
तर सिबिलला आपण केल्यानंतर सिबिलने आपली सुनवाई केली. सिबिल म्हणतो जेव्हापर्यंत बँक येणार नाही मी तुझ्या काही करू शकत नाही. म्हणजे मला फाशी लागली.
पण बँक मग ते चूक जे ते दुरुस्त का करत नाही?
करत नाही तुम्ही. मी तुम्हाला उदाहरण देतो. कोटक ARC म्हणून माझ्या portfolio city financial bank close झाली. त्यांनी मला काही सूचना दिली नाही, त्यांनी मला काही पत्र पाठवलं नाही. मी 12 वर्षात कधीही काही EMI चुकवलं नाही. एक बँक NPA झाली, त्यांनी मला कोटक ARC म्हणून त्यांना माझ्या हे पोर्टफोलिओ विकला. विकल्यानंतर 4 महिना मला माहीतच नाही की माझ्या पोर्टफोलिओ.
नाही नाही, थांबा थांबा थांबा. पोर्टफोलिओ तुम्ही जे शब्द वापरताय ते सामान्य माणसाला माहीत नसतात, म्हणून जरा आपण नीट सांगूया की पोर्टफोलिओ विकणं म्हणजे समजा एक बँक आहे, मी सांगतोय ते बरोबर आहे की नाही बघा.
हां, येस, माहीत पडत नाही, माहीत पडत नाही. हां, करेक्ट, बोला.
एक बँक आहे, त्या बँकेला काही लोकांकडनं अ ब क ड या कर्जदारांकडनं समजा 1 कोटी रुपये वसूल करायचे, तर ते 1 कोटी रुपये बँक स्वतः वसूल करत बसू शकत नाही, त्यांना वेळ नाही तेवढा, म्हणून ते कोणाला तरी एक देतात की 1 कोटी रुपये आमचे.
बरोबर. नाही, असं नाही. मी तुम्हाला सांगतो, पोर्टफोलिओ म्हणजे काय की माझ्या जे लोन आहे त्याला ते पोर्टफोलिओ म्हणतात.
हां हां, ठीक आहे ना.
तर माझ्या जे लोनचा प्रपोजल आहे ते समजा एक बँक करत होतो, त्यांनी काय केला, तो माझ्या त्याच्या आता कालात त्याची काय बंद करायची, काय करायची आहे, तर दुसरी एक संस्था त्याला जाऊन त्यांनी माझ्या जे अख्खा प्रपोजल आहे त्याला म्हणलं की मी तुला विकतो, की माझ्या प्रपोजल जे लोनचं आहे की याच्यानंतर मला एवढे पैसे दे आणि हे तू वसुली कर.
हां हां हां, बरं, अच्छा, प्रपोजलच विकायचं, बरं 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 बरं, ओके ओके, हां, बरं,
म्हणजे माझ्या लोनच त्यांनी ट्रान्सफर करून टाकला. पण माझ्या लोन ट्रान्सफर करताना जो ए बँक आहे ज्यांनी ट्रान्सफर केला त्याची काय ड्युटी होती मला इन्फॉर्म करणं की यानंतर मी मालिक नाही, हे मालिक झाले, मला एवढी प्रिन्सिपल आली, एवढी व्याज आली, हे मी तुम्हाला पाठवतो, याच्यानंतर हे तुमच्याशी पैसे घेणार.
बरोबर, हां हां, मालिक, बरं बरोबर.
काही माहिती नाही,
तुम्हाला काही माहितीच नाही.
काहीच नाही. तुम्ही लढत बसा. मग 2 महिन्यानंतर एक माणूस येतो की आज के बाद हम मालिक हो गए. तो ठीक है भैया, बताओ हिसाब क्या है. तर तो म्हणतो 4 महिने मेरे पास हिसाब नाही, माझ्याकडे कुठलाही हिसाब नाही आहे. मग तो म्हणतो की बाबा एक काम करा, तुम्ही मला आहे ना 15 लाख द्यायचे.
बरं,
तर मी त्याला म्हणतो की भैया 14 साल में मी असं असं एवढे पैसे भरले, तो असं कसं होतो, मला हिसाब सांग. तो म्हणतो मागून मला हिसाब नाही आलेला आहे. मग याच्यात कस्टमरची काय चूक? 7-7 महिने हिसाब देत नाही, ब्लॅकमेल करतात.
मग ह्याच्यात सरकारचा काय संबंध आहे?
सरकारचा असा संबंध आहे की RBI governed हे सगळं आहे.
RBI ला कंट्रोल कोण करते? सरकार करते. आता RBIने या बँकांना जे सावकारी आहे ना, लाला आहे ना, लाला राज, तो लाला राजचा लालाचा नाव संपलाय. हे जे जेवढे फॉरेन बँक आले यांच्याकडून काय किकबॅक घेतले माहिती नाही आम्हाला. इलेक्ट्रिक बॉन्ड सारखे काय किकबॅक घेतले असेल माहिती नाही आम्हाला. पण हे लाला राज आलेलं आहे. हे लाला राजच्या की म्हणजे तुमच्या जे लोन आहे ते कधी कुणालाही विकू शकतात, तुम्हाला ना सांगता, त्याची मर्जी, तो हिसाब सांगणार नाही.
बरोबर.
8-8 महिने तुमच्या लोन NPA करणार, तुम्हाला सिबिल डिफेक्ट धरणार आणि तुम्हाला ब्लॅकमेल करणार, 12 ते 15 लाख रुपये भरा. तुम्ही नाही भरू शकले, तुम्ही लाईन लढायला सारखे राहिले, तुम्ही कोर्टात जायला गेले की तुमचा संपला विषय. हे एक विषय झाला. दुसरा विषय, करोना नंतर मी तुम्हाला सांगतो सर, या 5 महिने जेव्हा बंद होता, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, काय सरकारने आम्हाला काय पैसे दिले का?
नाही काय
आम्हाला काय खायला दिलं का? त्याच्यातला तुम्हाला एक विषय सांगतो मी की समजा तुमच्या ECS, आम्ही ECS sign करून देतो, व्यापारी ECS sign करून देतो तुम्हाला.
ECS म्हणजे काय?
ECS म्हणजे जे ऑटोमॅटिक मी काय लोन घेतला त्याच्या EMI बांधून घेतला की मला प्रत्येक महिन्याला 2000 रुपये भरायचे, तर त्या 2000 रुपये ऑटोमॅटिकली माझ्या बँकेत येतात. तर बँक मला कन्फर्म करतो, ते फॉर्म भरायला द्यायचं, तो इलेक्ट्रॉनिक नॉच म्हणून काहीतरी म्हणतात की बँक कन्फर्म करून देतो की आपका जब भी 2000 रुपये आएगा इनके अकाउंट में से हम क्लिअर कर देंगे, बार बार चेक देने का गरज नाही है, तुम्हाला गरज नाही आहे चेक देण्याची.
बर, हां,
मग त्या कन्फर्मेशनला जेव्हा करोना लागला तर कुणी घरात बाहेर जाऊ शकला नाही, सगळं बंद होतं, पैसे तुम्ही भरू शकत नाही, बिझनेस तुमच्याकडे नाही.
बरोबर, हां, बरोबर,
आता समजा मी रेडीवाला आहे, मी वडापाव विकणारा माणूस आहे, मला रोजची कलेक्शन 10,000 आहे आणि मी रोज जाऊन भरतो, कलेक्शन नाही. आणि समजा माझ्याकडे पैसे असले तरी मी बँकेत जाऊ शकत नाही. तर आता हा जो ECS confirm केलेला या बँकेने, त्या ज्याच्याकडून मी लोन घेतलेला आहे त्या बँक जेव्हा तो ECS पाठवतो तो बाउन्स होतो. तो बाउन्सिंग चार्ज म्हणजे 1000 रुपयेला 1000 रुपयेच बाउन्सिंग चार्ज.
बर
हे नॉन बँकिंग फायनान्स काय करतात, 1000 रुपयाला 1000 रुपयेच फायनान्स चार्ज.
बर,
मग तो तीनदा टाकतो चेक, म्हणजे 3000 रुपये हे झाले. म्हणजे मी 10,000 रुपये लोन घेतला तर माझ्याकडून 50,000 रुपयेपर्यंतची वसुली होते. एवढी सावकारी चालली आणि गव्हर्नमेंटच्या काही घेणं देणं नाही. तो RBIने हे सगळे परमिशन कसे दिले मला माहिती नाही. पर समजा असं मान्य करू की सावकारला मी लिहून दिला, माझी चूक, पर जो सेव्हिंग अकाउंट आहे तो माझ्या कंट्रोलचा आहे, करंट अकाउंट आहे तो तर माझ्या कंट्रोलचा आहे.
बरोबर,
मी त्यांना जाऊन लेटर देतो की करोनासारखी महामारी आहे, काही होऊ शकत नाही. जेव्हापर्यंत मॉनिटरिझम, सुप्रीम कोर्टने काय सांगितलं होतं की यांना थोडं पुढे टाइम द्या, मॉनिटरियम द्या यांना थोडा करा, तेव्हापर्यंत तुम्ही माझ्या ECS hit करू नका.
हां, मॉरेटोरियम, हां,
तो तर करणार, त्याच्याकडून तो लोन घेतलाय, पण तुम्ही याला स्टॉप करा का तुमच्याकडचा चार्ज नको. ते पण स्टॉप होत नाही. ते पण आम्हाला महिने महिन्याला 5-5 हजार रुपयाचे फाईन लावले गेले. हा सरकार करतो काय? तुम्ही आम्हाला काय खायला तर दिला नाही modi सरकारने, आमची वाट लागली ते सगळे, पण या बँकेने आम्हाला ECSचा चार्ज, आम्हाला व्याजाचा चार्ज, हे प्रकारची सगळी मार मारलेली आम्हाला. मग काय झाला, हे सगळे लोन सिबिल आमचे डिफॉल्ट झाले सगळ्यांचे. सिबिल डिफॉल्ट झाले म्हणजे तुम्ही लोन करू शकत नाही. म्हणजे तुमचा काय महिना, एकदा मी आजारी पडलो समजा एखादी अशी भयंकर बिमारी असेल की टायफॉइड, निमोनिया, अशी भयंकर बिमारीला मी गेलो आणि मी परत सर्वाय करून आलो तर मी जीवू शकत नाही. म्हणजे एकदा तुमचा सिबिल खराब झाला की तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही बर्बाद झाले प्रत्येक टायमाला.
किती
आणि त्याच्यातला अजून चांगली गोष्ट बघा सर, की सिबिल खराब झाला तर होम लोन भेटणार नाही, म्हणजे 7% 8%चं लोन भेटणार नाही, पण 40%च्या क्रेडिट कार्ड द्यायला तयार आहे.
क्रेडिट कार्ड असं उदाहरण आहे.
माझ्याकडे माझ्याच उदाहरण आहे, माझी सिबिल यांनी लिहून घेतलेलं खराब करलेली आहे, त्याच्यातलं माझ्या त्याच्यानंतर 2 क्रेडिट कार्ड घेतले मी, 40%च्या तुम्हाला पर्सनल लोन द्यायला तयार आहे.
आणि तुमचं सिबिल तुम्ही पूर्ण सेटलमेंटचे पैसे भरून सुद्धा
मी लेटर घेऊन लिहून दिलेला आहे, माझ्या पोर्टफोलिओ कोणी खरेदी केलेला आहे, या प्रकारचे किती केसेस आहेत त्याच्यातला विक्टीम मी पण आहे. अजून तुम्हाला एक केस सांगतो की समजा तुम्ही लोन काढला, आता माझे तुमचे संबंध आहे, मी तुम्हाला गुरु मानत असाल, तुम्ही म्हणला अरे बेटा आपल्याला आता काय, तुम्ही तर काय अड्डे जुए क्लब काय चालवणार नाही, तुम्ही तर सामाजिक माणूस आहे, तुम्ही तर लोन करूनच बिझनेस करणार आहे, तर तुम्ही मला म्हणला आरोग्याची जर गॅरंटी दो, मी तुम्हाला गॅरंटी दिली. आता समजा एखादा टाइम तुमच्या लोन काय पास काय प्रॉब्लेम आली नाही गेला, तर तुम्ही जेव्हापर्यंत भरत नाही, जो लोन गॅरंटर आहे त्याच्या सिबिल खराब, तो काय करू शकत नाही तेव्हापर्यंत. चला एखादा टाइम मान्य, तर रूल काय आहे RBIचा की प्रत्येक सालला रिन्युअल झाली पाहिजे गॅरंटरची. मी रिन्युअल पण केलेली नाहीये, पण मी एकदा वर्षात रिन्युअल झाली पाहिजे ना, नाही तर तो माणसाची गॅरंटी येते, ते पण नाहीये. जे काही नाही, एकदा सिबिल खराब झालं की तुम्ही मरत राहा, तुम्ही किती चांगला काम करत असेल तुम्ही मरत राहा. म्हणजे हा सिबिल डबल लोन झाला नाही पाहिजे एक प्रॉपर्टीवर, कुणाला फसवायचं नसेल हा करण्याची ऐवजी modi सरकारने याला आहे ना मोठी एक, त्याला आपण काय म्हणतो तो जे हे वापरतो ना आपला कुऱ्हाड, ते करून टाकले की व्यापाऱ्यांची गर्दन काटून टाकायची.
कुऱ्हाड.
तुम्ही जे तुमचे जे जो आपके फाइनेंस मिनिस्टर हो क्या बोलते हैं, मैं दूंगा ना निधि आपको खचाखच खचाखच, आप काम करो, वो निधि तो हम जमा कर रहे हैं, हम टैक्स दे रहे हैं जीएसटी, हम इनकम टैक्स भर रहे हैं. वो व्यापारी आपका जो बेटा है जो रात दिन मर रहा है उसको आपने मार डाला है, वो लोन नहीं कर सकते आप. आपकी प्राइवेट बैंक, आपकी प्राइवेट बैंक है, आपकी नेशनलाइज बैंक है, चाहिए आप जिसको बोल रहे हो उसका लोन हो जा रहा है. हमारे लिए सिबिल देखने का 22 लाख करोड़ का कर्जा माफ हो गया तो हमारा भी कर दो. हमारा माफ नहीं क्योंकि हम ईमानदारी से काम कर रहे हैं, हम आपको किकबैक नहीं दे रहे. आपको जो किकबैक दे रहा है इलेक्ट्रॉनिक बॉन्ड से, आप उसको सब माफी है. और गरीब आदमी जो है गरीब होते जा रहा है ये देश में, और अमीर आदमी अमीर होते जा रहे हैं. तो ये जो व्यापारी लोग हैं, आप हर हर नाना पेट में चले जाओ, क्वार्टर गेट में चले जाओ, फैशन स्ट्रीट में चले जाओ, इधर सिटी मार्केट में चले जाओ, आप सिटी पोस्ट में चले जाओ, हर तीसरा व्यापारी आदमी बोल रहा सिबिल खराब है, लोन नहीं होता
तुम्ही ATMचं मगाशी काहीतरी एक सांगत होता, ATMचा प्रश्न तो एक थोडक्यामध्ये सांगा.
है. ATM म्हणजे मी तुम्हाला एक खूप म्हणजे एवढी म्हणजे जिसको हम बोलते हैं ना
आता आम्हाला सामान्य माणसाला ATM म्हणजे फक्त विड्रॉल करायचं माहिती आहे.
बेवकूफ बनाने की स्कीम, लूटने की, modi सरकार ने लूटने की स्कीम मतलब ATM. ATM मैं बोलता हूं आपको, अभी आप बँक में पैसा भरने जाते हो, तुम्ही गेले बँकेत, रांगेत उभे राहिले, त्यांच्या माणूस बसलाय, तो मशीनाने काउंट करणार नाहीतर हाताने काउंट करणार.
कैसे, कसं काय, कैसे? बरोबर
म्हणजे त्यांचा लेबर लागतो, त्यांची मशीन लागती, त्यांच्या इलेक्ट्रॉनिक लागतो, त्यांची एसी जागा लागती आणि तो मेहनत करतो आणि तो ठप्पा मारून सांगतो पैसे बरोबर झाले.
बरोबर. त्यांची जागा, वेळ,
आता तुम्ही आम्हाला काय लालच दिला, 24 घंटे में आप कहीं से भी पैसा भर सकते हो. आम्ही पण म्हणलं चला रात्री जाऊन 10 वाजता जेवायचा, नंतर जाऊन भरायचं. गेलो आम्ही, दार उघडायचं, त्याच्यात पहिलं आम्ही अग्री करायचं की काय नोट फटला, काय प्रॉब्लेम झाली, काय झालं, म्हणजे कॅशियर मी झालो, म्हणजे त्याच्या माणूस सोडून कामाला मी लागलो, मी जबाबदार.
जबाबदार तुम्ही.
हा, ते अग्री करतो, पैसे टाकतो, परत चेक झाला, नोट बॅड आला, हे आला, ते सगळं कळला. आता काय झालं, modi सरकारने काय केलं, 3 ट्रान्झॅक्शन केले. समजा मी 500 भरून आलो, फिर 2000 भरून आलो, 3 ट्रान्झॅक्शन केले की 20 रुपयांनी 50 रुपये चार्ज लावायला लागला. म्हणजे एवढी मोठी लूट की तुमच्या माणसाचं काम मी करायचं, मी जाऊन पैसे भरायचे आणि मलाच फाईन लावून टाकायचं.
काय त्याच्यात काय म्हणजे त्याच्यात कोणा
3 ट्रान्झॅक्शन, 4 ट्रान्झॅक्शन तुम्ही बघा, बँकेचे काढा रूल, कुणी बोलत नाहीये. सर, NBFC म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल, तुम्ही बँक म्हणजे बँक ना, तुम्ही म्हणतात ना आम्ही अभी अभी कुछ तो भी अमित शाह साहब ने कोई बैंक के ऊपर स्टेटमेंट दिया कि हमने सब बैंकों को लाइन में लेके आया, तो बैंकों को तुमने ऐसा लाइन में लेके आया कि 1000 रुपए के चेक बाउंस पे 1000 रुपए का फाइन, 1000 रुपए के फाइन पे बजाज जो कंपनी है वो स्कूटर बना रही थी, आज वो बजाज फिनसर्व अरबों रुपया बना दिया. 1000 म्हणजे मैंने 10,000 रुपए का लोन लिया, वो 24% से लेकर 40% तक है. म्हणजे साहूकारी लालाराज. पण लालाराज आता कोण करतोय? अरबपती. म्हणजे पहिल्या गावातला एक लाला करत होतो, तो तरी कुठेतरी आपल्यावर की बाबा जान दे तेरा इस बार का माफ, 1 to 1, इथे बोलायला पण कोणी नाही. तो लालाराज करणारा बजाज असेल, तो असेल, त्यांच्याकडे पैसे आहे. आणि आमचे काय केले, जे आमचे सावकारी करणं सगळे मनी लेंडिंग बंद करून टाकले. पैसेवाल्याकडून किकबॅक घेतलं, त्यांना सगळं NBFC काय बँक तोच 7%ची ऐवजी 40%नी त्यांना अलाउड करून टाकला. आणि एक समजा मी 10,000 लोन काढला, 5 तारखेला भरू शकलो नाही, तर जेव्हा तो परत जेव्हा चार्ज किती, 1000 रुपये फाईन, 1000चे लोनवर 1000 रुपये, बँक काय बोलतच नाही. हो, काय चाललंय RBIचं? म्हणजे लूट करून टाकली या देशातल्या व्यापाऱ्यांना, रोज मारून टाकला. आणि करोनानंतर ज्या व्यापाऱ्यांना हा सिबिलमध्ये रिलीफ दिला पाहिजे होता तो अजिबात दिला गेला नाही. सिबिल बहिरा गुंगा बनवलाय त्यांनी, त्याच्यावर RBIचे लोक टाकले पाहिजे, त्यांनी त्याची सुनवाई केली पाहिजे, ते काही सुनवाई करत नाही. सिबिलच्या नावाचे आता हे माझे पर्सनल एक्सपिरियन्स आहे लोकांकडून, एखादा एक्सपर्ट धरून केला ना सर, तर तुम्हाला असं वाटेल की सर्वात जास्त या देशाला कोणी लूट करून घेतली असेल तर हे सगळे प्रायव्हेट बँक, प्रायव्हेट कंपनी, या सगळ्यांनी सगळ्या व्यापाऱ्यांना खाऊन टाकलाय.
आणि modi सरकार त्याच्या पूर्ण मागं उभं आहे.
100%.
मग आता याच्यावरती समजा पर्याय काय, समजा नवीन काय कुठलं सरकार येईल, येईल म्हणजे नक्कीच येईल असं आता तरी दिसतंय, तर जे
100%. आता मला असं वाटतं की आता राहुल गांधी सर परवा होते, त्यांनी काय म्हणलं की किसानों का कर्जा माफ करने के लिए हम एक कमेटी बनाएंगे. तो एक बार माफ करेगी ऐसा नहीं, वो कमेटी अगर बोलेगी कि ये बार बार माफ करना है तो हम करेंगे. तो मेरा क्या बोलना है, जो ये देश की जो गाड़ी है, ये देश की गाड़ी दो पहियों की गाड़ी होती है मिनिमम, तो एक पहिया किसान का तो दूसरा पहिया व्यापारी का है. अगर किसान अनाज पैदा करता है, हाँ कामगार है, वो उसी में आ गया है, तो वो अगर वो लेबर वो आके काम करता है, तो वो अगर वो पहिए को आप, इस पहिए को आप मजबूत बना रहे हो तो ये पहिए को आप खा जा रहे हो, ये बेचेगा नहीं.
किसान और कामगार पण आहे आमचे, कामगार.
और समझो मेरा तो सर और ऊपर जाके आपको एक सवाल है व्यापारी की तरफ से, मेरा एक रिक्वेस्ट है सरकार को, या उसका रास्ता बता रहा हूं. अगर समझो मेरा सिबिल एक बार डिफॉल्ट हो गया और आप जैसे किसी समझदार आदमी ने मुझे आके समझाया की बेटा ये भरना जरुरी है, करणे गरजेचं आहे, तुम्ही हे पैसे भरले पाहिजे, तुम्ही हे केल्याशिवाय हे व्याज केले, समजो मी भरायला गेला, भरला, त्याच्यानंतर माझं सिबिल ओके होत नाहीये. म्हणजे एकदा का होत नाहीये मी तुम्हाला त्याच्या मागचं सांगतो की त्याला काय करायचं, त्याला 7%चे पैसे द्यायचे नाहीये. हाथी के दात दिखाने के और और खाने के और, की त्याला दाखवायचे की मी 7%नी पैसे देतो, पण तुम्हाला त्याला 40%नी पैसे द्यायचे तर तो सांगू शकत नाही. म्हणून तुम्हाला सिबिल डिफॉल्ट यायचे आणि तुम्हाला आतलं सांगायचे की 2 लाख दू क्या, 2 लाख का क्रेडिट कार्ड दू क्या, मी क्रेडिट कार्ड आहे माझ्याकडे. या सिबिल डिफॉल्ट झाल्यानंतर मला 2-2 लाख रुपयाचे क्रेडिट कार्ड दिले गेले, म्हणजे मला 40%च्या तुम्ही इंटरेस्टचा व्याज पैसा द्यायला तयार आहे, पण 7%च्या पैसा तुम्ही मला द्यायला तयार नाही.
अच्छा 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 अच्छा. क्रेडिट कार्डचं इंटरेस्ट रेट काय पडतं,
39% मंथली,
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही आता सांगितलेलं की सिबिल खराब झाल्यामुळे तुम्हाला स्वस्त व्याज, स्वस्त म्हणजे नॉर्मल व्याज दराचं मिळत नाही, पण लाला व्याज दराचं व्याज तुम्हाला एकदम त्याचं क्रेडिट.
39%. हा हा नाही देत, रेडी आहे, रेडी आहे. आणि सरकार त्याच्यावर, तुम्ही आता असं म्हणतात ना अमिताभ बच्चन साहेब आते जानकारी जरुरी, RBIच्या ते घेऊन येतात, जानकार बनिये, आणि ते एक नंबर देतात. सर माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही त्या नंबरला जरा कॉल करा, जे नोडल ऑफिसर असत, बघा किती टायमात ते फोन उचलतात.
हां बोला ना.
99% पहिलं फोन उचलणार नाही, नंबर 1. नंबर 2, तुम्ही त्याच्यात कंप्लेंट करून बघा की माझ्याकडे असे असे पेपर आहे, माझी सुनवाई झाली पाहिजे, या बँकेने तुम्हाला चुकीची रिपोर्ट केलेली आहे. बघा तुम्हाला RBIचं उत्तर काय येतं, 1 महिन्यानंतर येतं, your topic म्हणजे तुमचे जे सवाल होतं ते क्लोज झालंय, म्हणजे त्याच्यातला विदाऊट सुनवाई क्लोज झालंय, म्हणजे तुमची सुनवाई काही नाही. माझ्या काय म्हणणं, सिबिल होणे गरजेचं आहे, पण सिबिलला राक्षस केलाय, राक्षस बनवलाय सरकारने स्वतःच्या फायद्यासाठी, बँकांच्या फायद्यासाठी, पैशावाल्यांच्या फायद्यासाठी सिबिलला राक्षस बनवलाय.
या हां, पण त्याची पद्धती हां
हे चुकीचे जे रिपोर्टिंग करतात, चुकीचे जे जे लोनचे जे पोर्टफोलिओ, जे लोन खरेदी करतात, हे सगळं बंद केलं पाहिजे सरकारने. त्याच्यावर सिबिल बरोबर समजा मी कंप्लेंट केली की या बँकेने, आता तुम्हाला अजून एक सांगतो, बँकेला मी नोटीस पाठवलेली आहे, नोटीस लिगल, की तुम्ही ह्या चूक केलेली याच्या उत्तर देतो, आजपर्यंत उत्तर देत नाही, सिबिल पण काय करत नाही.
पण त्याच्यावर मग ते एक अथॉरिटी बसवली पाहिजे. त्या अथॉरिटीने जसं पुणा आहे, पुण्यामधले काय जेवढे कंप्लेंट आहे त्याच्यासाठी त्यांनी एक स्पेशल, जसं आपले चॅरिटी कमिशनर असो असं लोक दिले पाहिजे, त्यांनी त्याची सुनवाई केली पाहिजे.
आणि मग जर चुकीच्या पद्धतीने सिबिल खराब केला गेला असेल आणि व्यापाऱ्याचं उद्योगाचं सिबिल खराब केल्यामुळे जे अतिरिक्त व्याजाने त्याला कुठनं पैसे काढावे लागले त्याची नुकसान भरपाई पण मिळाली पाहिजे त्याला.
हां, 100% सर. हेच मला महत्वाचा मुद्दा आता तुम्हाला सांगायचं होतं सर, की आज 5-5 वर्ष होतो, एक एक माणूस एक एक माणूस एक एक लोन होत नाही. आज माझी पोरीला शिकायला मी खूप पैसे खर्च केले, ते लोन काढून मला करायचं होतं, माझं लोन झालं नाही, बाकी मला काही गरज नव्हती, पर ते लोन मी करू शकलो नाही, त्याच्यामुळे मला हाय पर्सेंटेजनी मला व्याज काढावा लागला. पर त्याच्याशिवाय या बँकेने जे काय आता कोटक ARC म्हणून सोरा हॉलला एक ऑफिस आहे, त्यांचं काम काय आहे माहिती आहे का? सगळ्यांचे जाऊन ते लोनचे पोर्टफोलिओ खरेदी करायचे आणि मग ते कस्टमरला बोलून ब्लॅकमेल करायचे. माझ्याकडे मेल आहे, त्यांचे नाव आहे, आपण त्यांना उत्तर मागतो ते हिसाबच देत नाही. मग याच्यावर काहीच नाही, दडपशाही आहे, टोटल दडपशाही आहे. आणि कोटक ARC, मग हे कोण लोक आहे, मागे कोण आहे यांचे, का चालू आहे, याची माहिती पडायला पाहिजे. आणि गव्हर्नमेंटनी जे आता india आघाडीचं समजा गव्हर्नमेंट येतोय, नवीन काही गव्हर्नमेंट येतोय, त्यांना एक विनंती आहे की या सिबिलवर सुनवाई करणारे लोक तुम्हाला बसवले पाहिजे. हे 40% चावलेली सावकारी बंद केली पाहिजे, नाही तर आमच्यासारखे जे 2-2, 3-3 लाख रुपये घेतलेले, आम्हाला पण मनी लेंडिंग लायसन्स द्या, आम्ही पण 40% करणार. म्हणजे एक माणूस प्रायव्हेटली 2.5% 2% व्याजाने पैसे देतो, तर तुम्ही म्हणतोस तुम्ही व्याजखोर आहे. मग हे काय करतात, हे लूट करतात. मग हे सरकार त्याच्यातलं दोषी आहे,
म्हणजे कॉर्पोरेट सावकार आहेत म्हणजे.
कॉर्पोरेट लाला आहे, जे लूटताय देशाला, जे व्यापाऱ्याला लूटताय, जे व्यापाऱ्याचे हाल करतात.
एक्झॅक्टली मला असं वाटतं की याच नेमक्या मुद्द्यावरती आपण निष्कर्ष काढून थांबूया की मगाशी जे मी सुरुवातीला सांगितलं होतं की उद्योग आणि व्यापाऱ्याचं भलं किंवा त्यांना व्यवसाय म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे कोणाचा ईज ऑफ डुईंग बिझनेस, तर ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे सर्वसामान्य व्यापारी किंवा छोटा उद्योजक याचा ईज ऑफ डुईंग बिझनेस नाही, तर बडे कॉर्पोरेट जे आहेत किंवा त्यांच्या ज्या वित्तसंस्था आहेत त्याच्या मागे ज्या बड्या शक्ती आहेत त्यांचा ईज ऑफ लुटिंग पीपल म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस अशी modi सरकारची व्याख्या ही करणं योग्य ठरेल.
yes, correct, एकदम करेक्ट.
आणि नेमकं तेच ते गेले अनेक वर्ष करतायत आणि त्यालाच ते जगामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेस या नावाने विकतायत. त्याची दुसरी बाजू आपण अनेकदा बोललेलो आहोत, ईज ऑफ डुईंग बिझनेस या नावाखाली कामगार कायदे हे पायदळी तुडवून त्याच्यावरती रोड रोलर चालवून प्रसंगी न्यायालयांची सुद्धा दिशाभूल करून कामगार मंत्री देशातले अनेक या modi सरकारचे भक्त असलेले मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी आज पद्धतीनं कामगार कायदे पायदळी तुडवलेले आहेत आणि बड्या कॉर्पोरेटची साथ दिलेली आहे. हा सुद्धा त्यांचा ईज ऑफ डुईंग बिझनेसचा दुसरा अर्थ आहे. तेव्हा या सगळ्या अर्थाने विचार केला तर आज भोला सिंग यांनी आपल्याला व्यापार आणि उद्योगाची जी एकदम तळची जी बाजू आहे, एकदम व्यावहारिक बाजू आहे, ती सांगितली. मला वाटतं की आपल्या श्रोत्यांना ही बाजू नक्कीच त्यातले बरेचसे तपशील माहिती नव्हते, नसतील, माहिती झाले असतील. मला स्वतःला अनेक नवीन माहिती झाले आणि या दृष्टीने नवीन येणारं जे सरकार आहे आणि ते नक्की येणारच आहे, ते याचा नक्कीच विचार करेल याची मला खात्री वाटते. आणि लोकही या प्रश्नांपासून जर सुटकारा पाहिजे असेल तर योग्य पद्धतीने विचार करून मतदान करतील याची मला खात्री वाटते. एवढं बोलून मी थांबतो. नमस्कार, धन्यवाद. शेवटची एक फक्त विनंती की इंडी चॅट आणि indie journal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा पाठिंबा, तुमच्याशी असलेला संवाद हीच या चॅनेलची आणि आमची खरी शक्ती आहे. तेव्हा यासहित पुन्हा एका नव्या चर्चेमध्ये नंतर भेटू. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.